लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे veg Manchurian कसे बनवायचे ते आपण आज बघणार आहोत. हे मंचुरियन अगदी रेस्टॉरंटसारखे बनवून तयार होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा अगदी सहज घरच्या घरी हे मंचुरियन बनवू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला काही भाज्या लागणार आहेत, त्या मी अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची, 1 कप बारीक किसून घेतलेला कोबी, तसंच अर्धा कप बारीक किसून घेतलेला गाजर आणि पाव कप बारीक चिरलेली फरसबी. कोबी आणि गाजर किसून घ्यायचं, बाकीच्या सगळ्या भाज्या कट करून घेतल्या तरी चालतील. आता यानंतर मी 1 कप मैदा घेतलेला आहे आणि 1 कप कॉर्नफ्लोअर म्हणजेच मक्याचं पीठ. ते वापरणार नसाल तर 1 कप तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 चमचा सोया सॉस, तसंच इथे मी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तर आपण इथे कोणताही कलर वापरत नाही आहोत, तर कश्मीरी लाल मिरची पावडर वापरली तर कलरसुद्धा छान येतो. आणि आता हे चमच्याने व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. आता तुम्हाला मंचुरियन अजून स्पायसी बनवायचे असतील तर अर्धा चमचा काळी मिरी पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतर थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे मिश्रण जे आहे ते अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हाताने व्यवस्थित असं मिक्स करून एक गोळा तयार करून घ्यायचा. तर हा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण अगदी छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, म्हणजे आपल्याला फ्राय करायला अगदी सोपे जाईल. मिश्रण खूप जास्त पातळ करायचं नाही. मिश्रण खूप जास्त पातळ झालं की मग जे मंचुरियन आहेत ते अगदी क्रिस्पी बनत नाही, मऊ बनतात. त्यासाठी पाण्याचा वापर अगदी कमी करायचा, कारण भाज्यांमध्ये जेव्हा आपण मीठ टाकतो तेव्हा भाज्यांना पाणी सुटतं, त्यामुळे पाणी थोडं कमी वापरायचं. आणि आता मी हे सगळ्या मिश्रणाचे गोळे तयार करून घेते. बाजूलाच मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापलं की मग आपण हे तयार केलेले गोळे तळून घेऊया. तर सुरुवातीला मोठ्या गॅसवरती तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा. नंतर मग मध्यम गॅसवरती आपण हे सगळे मंचुरियन तळून घेणार आहोत. अगदी क्रिस्पी होईपर्यंत छान असे तळून घेऊया. तर आता मी हे सगळे मंचुरियन तेलामध्ये सोडून घेते. अगदी साधी सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे veg Manchurian बनवण्याची, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. ही एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, म्हणजेच माझ्या एका सबस्क्रायबरने रिक्वेस्ट केली होती की प्लीज veg Manchurian बनवून दाखवा, तर त्यासाठी मी ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि आता हे मंचुरियनसुद्धा व्यवस्थित फ्राय होत आलेले आहेत. साधारण 7 ते 8 मिनटं मध्यम गॅसवरती हे छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर आता कलर एकदम छान आलेला आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. तर मी आता हे काढून घेते. खूप जास्त डार्क कलर होईपर्यंत फ्राय करायचे नाहीत, नाहीतर मग ते थोडे कडू लागतात. तर आता हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने उरलेले मंचुरियनसुद्धा तळून घेते. मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत हे सुद्धा मंचुरियन तळून घ्यायचे. आणि हे तळून झालेले आहेत, हे सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता याच कढईमधलं मी जास्तीचं तेल काढून घेतलं आणि साधारण 1 ते 1.5 चमचा इतकं तेल ठेवलेलं आहे. आता त्यामध्येच 2 चमचा आलं लसूण पेस्ट हे टाकून घेतलेले आहे आणि आलं लसूण तेलावरती छान अशी परतून घ्यायची. आणि आता हे परतल्यानंतर एक हिरवी मिरची तुकडे करून टाकलेली आहे, ती सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. आता यानंतर आपण अर्धी शिमला मिरची ती उभी चिरून घेतले, त्यानंतर बारीक चिरलेली कांद्याची पात. आता हे सगळं 1 ते 2 मिनटं पटापट परतून घ्यायचं. तर व्यवस्थित परतून झालं की मग यामध्ये आपण काही सॉसेस ॲड करू. तर आता हे झालेलं आहे. यामध्ये मी 1 चमचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे, त्यानंतर 1 चमचा रेड चिली सॉस, तसंच 1 चमचा टोमॅटो सॉस आणि थोडंसं मीठ, अगदी चिमूटभर, कारण सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं त्यामुळे जास्त मिठाची गरज नाही लागणार. तर अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून हे व्यवस्थित असं घोळ तयार करून घ्यायचं. यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. अगदी व्यवस्थित असा घोळ तयार झाला की मग आपण यामध्ये टाकून घेऊया, कारण आपल्याला अगदी ड्राय मंचुरियन नाही बनवायचे, थोडीशी ग्रेव्ही करणार आहोत आपण, त्यासाठी हे आपण कॉर्नफ्लोअरचा घोळ वापरतोय. तर आता हे व्यवस्थित सॉस परतून झाले की मग आपण यामध्ये ओतून घेऊया आणि पटापट मिक्स करून घ्यायचं, कारण ते लगेचच घट्ट होतं. आता तुम्हाला यापेक्षा जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअरचं प्रमाण वाढवू शकता. तर आता हे पटापट असं मिक्स करून घ्यायचं आणि हे लगेचच घट्ट होतं. आता यामध्ये आपण मंचुरियन जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत ते ॲड करू. ग्रेव्हीचा कलर थोडासा लाईट वाटतोय, त्यासाठी आपण थोडा सोया सॉस वापरू. तर मी इथे साधारण अर्धा चमचा इतका डार्क सोया सॉस वापरलेला आहे आणि आता बघू शकता कलर एकदम छान झालेला आहे. आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले मंचुरियन ते टाकून घेऊया आणि पटापट असे मिक्स करून घ्यायचे.
तर आता हे मंचुरियन सगळे मी टाकून घेतले यामध्ये आणि पटापट असे मिक्स करून घ्यायचं. साधारण 1 ते 2 मिनटं मंद गॅसवरती हे असे छान परतून घ्यायचे आणि मग आपण हे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी परफेक्ट असे मंचुरियन आपले तयार झालेले आहेत. तर आजची ही व्हेज मंचुरियनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि आता मी हे सगळे मंचुरियन एका बाउलमध्ये काढून घेते आणि वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कांद्याची पात वापरायची. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.